हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघत आहोत पालकाची वडी. त्यासाठी लागणारं साहित्य, पालक घेतलेत आणि ती वाटी आहे.
ही वाट
या वाटीने दोन वाटी पालक घेतले धुवून आणि चि धुतले आणि बारीक चिरून घेतले दोन वाटी.
बारीक चिरून
दोन वाटी बेसन आहे त्याच वाटीने, दोन चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा तीळ, एक चमचा ओवा, अर्धा चमचा हिंग, अर्धा च दोन चमचे घेणार आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे आणि एक एक चमचा आपण मिरची घेणार आहे.
एक एक नाही दोन दोन हां
दोन घ्यायचे आहेत. अच्छा, दोन चमचे मिरचीची पेस्ट घेणार आहे क्रश केलेली, आणि हळद घेणार आहे, चवीनुसार मीठ आणि तेल घेणार आहे.
कशी क्रश
पाणी घेऊ का पियाला?
तर आता आपण पहिलं परातीमध्ये पालक घेऊया. आता आपण यामध्ये चण्याचं पीठ घेऊया, तांदळाचं पीठ घेतलं आहे, तेल टाकूया, हिंग आणि ओवा, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद घेऊया, आलं लसूण पेस्ट घ्यायची आणि त्यामध्ये मिरची घेऊया क्रश केलेली, दोन चमचे घेऊया. तिखट आवडीप्रमाणे, आता इथे दोन चमचे घेतले, काय त्यांना कमी तिखट वाटत असेल तर दीड चमचा घ्या असं. आणि आता आपण त्यावरती तेल घेऊन सर्व एकजीव करणार आहे.
एक ते दोन चमचे तेल घेतले.
एक ते दोन चमचे तेल घेतले. आधी आपण पालकाचं जे आहे ना पाणी, त्यामध्येच आपण मिक्स करूया आणि जर लागलंच तर आपण पाणी घेऊया थोडं.
पीठ पीठ घेऊया.
पीठ घ्यायचं आहे.
हां, पालकाला पाणी सुटतं ना, त्याच्यामुळं मग थोडं पीठ घ्याय लागेल तर घेऊया, नाहीतर नाही पण लागणार.
हां, मिश्रण झालं आहे आणि आता आपण हाताला आणि त्या पिठावरती तेल लावून त्याचे आता आपण आकार द्यायचा आहे वडीसाठी.
माझ्या हे तोंडासमोर येतेस मला
ते हाताच्या साहाय्याने आपण असं वडीला शेप देऊया.
हे बघ असं
आणि ह्या जाळीला तेल लावून घेतले, त्यावरती आपण हे आता असं लावून ठेवायचे आणि शिजवून घ्यायचे. आता स्टीमर नसेल ना मग तर अशी बारीक जाळी घ्यायची किंवा मोठ्या काय बोलतात
टोप, मोठं टोप असं त्या जा त्या जालीप्रमाणे घ्यायचं.
मोठ्या जाळी पण असते ना मोठीवाली, त्या जाळीला पण आपण तेल लावून त्यामध्ये पण वडी शि वडी शिजवू शकतो.
आणि टोपामध्ये पाणी ठेवलं, त्याला आता उकळी आली, त्यावरती आपण वडीची चाळण ठेवायची आहे. अशी आता आपण ही वडी उकडवायला ठेवूया आणि त्यावरती झाकण ठेवूया मोठा. असं बाहेरून हवा नको यायला म्हणून आत आतमध्ये ती छोटी प्लेट ठेवली आणि त्यावरती हे मोठं असं कोणत्या डब्याचं झाकण असेल किंवा परात पण ठेवू शकता, जेणेकरून वाफ बाहेर नाही येणार तर ते शिजून जाईल चांगलं.
तुझ्या खाली दाबलं जाईल ना पॅकिंगच्या खाली नजर
तर अर्धा तास तरी लागेल शिजायला, आपण ते शिजवून घेऊया. पालकाची वडी शिजून झाली आहे. त्यात आता आपण सुरी टाकून बघितली तर त्याला चिपकत नाही, म्हणजे ती पूर्णपणे शिजली आहे. आता हिला आपण थंड करून घेऊया आणि नंतर त्याचे आपण काप करूया. ती आपली अशी कापून झाल्यात, आता आपण त्याला तळून घेऊया. तेल चांगलं तापलं की वड्या त्याच्यात आपण सोडूया. आणि वड्या कट करताना कुस्कुरली पण नाही आहे, म्हणजे ज्याला आपण जेवढं पालक घेतलं ना तेवढंच बेसनचं पीठ पण लावलं, थोडंसंच जास्त, हां थोडंसंच घेतलं तर एक दोन चमचे.
एक दोन चमचे.
हे आपण आता तळून घेऊया.
आणि टाकल्यामुळे लव लवकर पट थोड्या वेळात दो एक दोन मिनटात जाऊन द्यायची आणि मगच झाऱ्याने हलवायचं.
त्याला झाऱ्याने हलवूया.
कुस्कूर होतो त्यांचा त्याच्यामुळे.
पालकाची वडी आता रेडी झाली आहे. अशी तळून तोडून दाखव आजी. कुस हां,
मस्त खुसखुशीत झाले, छान, अगदी म्हातारी माणसं पण खातील एवढी सुंदर झाली.
आणि कापताना असं कुस्करला पण नाही, एकदम परफेक्ट कट झालेली आहे.
पण नाही,
तर प्रमाण पण तुम्ही पुन्हा एकदा बघा आणि एकदम करून बघा.
करून बघा, छान लागेल. आणि मग आम्हाला सबस्क्राईब करा आणि सांगा कायसे झाले ते.
तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा.
आनंदी राहा,
Bye bye.
आनंदी राहा आणि सुखी राहा. Bye bye.
Thank you.